बातमी नाशिकातून. नाशिकमध्ये पुन्हा एकदा Congress आणि ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. Congress प्रवक्त्या हेमलता पाटील शिवसेनेत तर दिल्लीत शिंदेंच्या उपस्थितीत हेमलता पाटील यांचा पक्षप्रवेश झालाय. आगामी निवडणुकांच्या तोंडावर शिवसेनेत इन्कमिंग सुरूच आहे आणि युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष दीपक दातीरही शिवसेनेत गेलेले आहेत.
तीस वर्ष Congress पक्षाचं काम करते, परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपला विश्वासघात झाला, आपल्याला फसवलं आणि नेत्यांच्या गटबाजीमुळे आणि का स्थानिक पातळीवरच्या राजकारणामुळे आपला बळी दिला गेला अशी भावना माझ्या मनामध्ये झाली आणि तेव्हापासून Congress पक्षामध्ये काम करायचं नाही असं मी ठरवलं होतं आणि त्या दृष्टीने मग मी Congress पक्षाचा राजीनामा दिला.
काय कारण होतं Congress मध्ये?
आपसापसातली गटबाजी आणि एकमेकांचा कटशव देता देण्याच्या परिस्थितीमध्ये पक्षाचं प्रचंड नुकसान करणं, पक्षाला सत्ता मिळाली नाही तरी चालेल पण हा व्यक्ती निवडून नाही आला पाहिजे, ही जी भूमिका काही नेत्यांमध्ये आहे आणि ती ने ती भूमिका पक्षासाठी अतिशय घातक आहे आणि त्या दृष्टीने तो विचार केला.
Eknath Shinde साहेबांचं जे काम आपण अडीच वर्षात बघितलं, म्हणजे चोवीस तासां चोवीस तासापैकी अठरा तास काम करणारा मुख्यमंत्री मी माझ्या राजकीय जीवनात पहिल्यांदा बघितला आणि त्यांचं नाव म्हणजे Eknath Shinde साहेब आहे. त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे आपण जर बघितली, त्या ठिकाणी कष्टकरी महिला असो, लाडक्या बहिणी असो, युवक असो, युवती असेल, ज्येष्ठ नागरिक असेल, शेतकरी बांधव असेल, हमाल मजूर करणारा बांधव असेल, सर्व घटकांना सर्वांचा विकास करण्याचं नेतृत्व म्हणजे Eknath Shinde साहेब आहे. आणि त्याच नेतृत्वाला मान्य करून मी आजचा ह्या ठिकाणी प्रवेश आम्ही Eknath Shinde साहेबांच्या हस्ते केलेला आहे.